मित्रांनो, एकवीस फेब्रुवारी एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी मुंबई विधिमंडळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अंदाजपत्रकावर रोखठोक भाषण केले. एकवीस फेब्रुवारी एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी जनरल कोर्ट मार्शल देवलाली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बिहारच्या अडोतीस दलित सैनिकांचा खटला लढवला. एकवीस फेब्रुवारी एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी मसूदा समितीच्या सदस्यांनी संविधान सभेला घटनेचा मसूदा सादर केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र मेहनत करून मसुदारूपी राज्यघटना तयार केली होती आणि एकवीस फेब्रुवारी एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी संविधान सभेचे अध्यक्ष डॉ राजेंद्र प्रसाद यांना सादर केली. ती मसुदारूपी राज्यघटना देशवासियांचे मत आजमावण्यासाठी देशासमोर ठेवली गेली. ही मसुदारूपी घटना अठरा भागांमध्ये विभागली होती. त्यामध्ये तीनशे पंधरा कलमे आणि नऊ परिशिष्टे होती. एकवीस फेब्रुवारी एकोणवीसशे अठ्ठेचाळीस पासून जवळपास आठ महिने ही मसुदारूपी घटना चर्चेसाठी खुली ठेवली गेली.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.